हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम ओम नमः शिवाय. मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे श्रावण शुद्ध त्रयोदशी, म्हणजेच भगवान श्री जिव्हेश्वर यांचा जन्मोत्सव. साळी समाजाचे ते आराध्य दैवत आहे. त्यांचा जन्म जो आहे तर तो भगवान शिवशंकरांच्या जिभेपासून झालेला होता, म्हणून त्यांचं नाव जे आहे तर ते jivheshwar असं ठेवलेलं आहे. आणि त्यांचा जन्म जो आहे तर तो सकाळी सूर्योदयाच्या वेळेस झालेला होता, म्हणून त्यांचा वंश जो आहे तर तो सूर्यवंशी आहे. आणि स्वकुळ या शब्दाचा अर्थ असा आहे म्हणजे ज्यांना स्वतःचं कुळ आहे, तर ते दुसरं तिसरं कोणाचं कुळ नसून भगवान शिवशंकरांचं कुळ आहे, म्हणून स्वकुळ. साळी या शब्दाचा अर्थ असा आहे कारण की त्यांचा जन्म जो आहे तर तो विणकाम करण्यासाठी झालेला होता, म्हणजे साड्या विणण्यासाठी झालेला होता, म्हणून त्यांना साळी असं जे नाव आहे तर ते दिलेलं आहे. तर आता तुम्हाला कळालंच असेल की स्वकुळ साळी किंवा साळी ही काय आहे, कोण आहे. तर त्याचा त्याच्याविषयी मी अजून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती जी आहे तर ती सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिले तर त्यांचा आज इथे जन्मोत्सव आहे म्हणून मी असं छान प्रकारे तयार झालेली आहे स्वतः देखील. आणि आता त्यांची जी पूजा आहे तर ती मांडणार आहे. इथे त्यांचा जन्मोत्सव जे आहे तर तो साजरा करणार आहे. तर त्याच्यासाठी मी त्यांचा फोटो घेतलेला आहे, त्याला छान असं हार वगैरे लावून घेणार आहे. खाली एक चौरंग टाकलेला ठेवलेला आहे, त्याच्यावरती एक वस्त्र अंथरलेलं आहे आणि त्यांची पूजा जी आहे तर ती मी इथे करते आहे. सोबतच तुम्हाला मी माहिती देखील सांगते आहे. स्वकुळ साळी, ज्यांना साळी किंवा ऋग्वेद साळी असंही म्हणतात, ही एक हिंदू जात समुदाय आहे. ते ब्राह्मणांमध्ये मोडले जातात. त्यांचा जन्म भगवान शिवशंकराच्या जिभेपासून झाला म्हणून ते शिवाचे उपासक आहे. त्यांना त्यांच्या वंशानुसार ब्राह्मण म्हणून मानले जाते, कारण त्यांनी ऋग्वेदा आणि सामवेदामध्ये ज्ञानावर प्रभुत्व जे आहे तर ते मिळवलेलं आहे. पण फक्त धार्मिक कर्मकांड करण्यातच ते माहीर नाही, तर त्यांनी क्षत्रिय म्हणून देखील आपली भूमिका समाजामध्ये निभावलेली आहे, आपली भूमिका स्वीकारलेली आहे. यामुळे समाजामध्ये त्यांचे सामाजिकदृष्ट्या जे स्थान आहे ते खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण धार्मिक, ज्ञानप्रधान आणि आर्थिकदृष्ट्या त्यांचा समुदाय समाजामध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे तर ती ते आजसुद्धा निभावत आहे, बजावत आहे. आणि स्वकुळ समाजाचा इतिहास हा खूप जुना आहे. हा समाज विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि मध्य प्रदेशमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आढ आढळतो. आणि साळी समाज हा प्राचीन काळापासून सुतकाम आणि वस्त्रनिर्मिती करण्यासाठीच ओळखला जात असतो. आणि आम्हाला ब्राह्मणांमधीलच एक जमात म्हणून मानली जाते, कारण की आम्ही पारंपरिकपणे कपडे तयार करणे, डिझाईन करणे, त्याचसोबत त्यांना रंगकाम करणे विशेषतः मिळवलेली आहे. आणि सोबतच आम्ही इंजिनिअरिंग म्हणजेच हातमाग जो आहे तर तो तयार करणे, कारखानदारी म्हणजेच कापसापासून वस्त्र जे आहे तर ते बनवण्यासाठी रेशीम तयार करणे, सोबतच रेशमी जे किडे असतात त्यांच्यापासून सुद्धा रेशीम तयार करणे, असं विविध प्रकारच्या साधनांपासून रेशीम तयार करणे म्हणून कारखानदार म्हणून देखील ओळखलं जातं आम्हाला. आणि सोबतच आम्ही विविध प्रकारचे जे डिझाईन्स वगैरे तयार करतो म्हणून आम्हाला डिझायनर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. अशा विविध प्रकारच्या गोष्टींमध्ये आम्ही जी आहे ती माहिरत मिळवलेली आहे. तर आता बघू शकताय माझी इथे पूजा झालेली आहे आणि मी इथे साळी महात्म्य जे आहे म्हणजेच जिव्हेश्वरांची जी पोथी आहे, ग्रंथ जो आहे त्याच्यामध्ये त्यांची उत्पत्ती, त्यांची निर्मिती कशी झालेली आहे, कुणापासून त्यांचा जन्म झालेला आहे, ते सगळं काही ह्या पोथीमध्ये लिहिलेलं आहे आणि मी ते तुम्हाला पुढे दाखवणारसुद्धा आहे. भगवान श्री jivheshwar जे आहेत तर ते भगवान शिवशंकरांचे तिसरे पुत्र मानले जातात. म्हणजे पहिले पुत्र भगवान आपले कार्तिकेय, त्याच्यानंतर गणपती बाप्पा आणि तिसरे पुत्र जे आहे तर ते भगवान श्री जिव्हेश्वरांना मानलं जातं. आणि भगवान श्री शंकर असं म्हणतात की jivheshwar जे आहे तर तो दुसरा तिसरा कोणी नसून तो माझाच वंश आहे, कारण की त्याची उत्पत्ती जी आहे ती भगवान शंकरांच्या मुखातनं झालेली आहे. बाहेर जे इतर जे अवयव आहे त्यांच्यापासून इतर जे धर्म आहेत, जाती आहेत तर त्यांची निर्मिती झालेली आहे, पण माझ्या अंतःकरणातून, माझ्या आत्मधून, माझ्या मुखामधून ज्यांची निर्मिती झालेली आहे तो हा स्वकुळ साळी म्हणजेच माझा पुत्र jivheshwar. नमस्कार मैत्रिणींनो, मी आत्ताच तुम्हाला पूजा करून दाखवली आहे. ही आहे माझी भगवान जिव्हेश्वरांची पूजा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आता सकाळी सकाळी मी ही पूजा करून घेतलेली आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते की हा ग्रंथ काय आहे आणि याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे. तर सगळ्यात आधी मी हे फूल वाहिलेलं होतं ते मी काढून घेते. तर हा आहे साळी महात्म्य पुराण आहे, हे आमचा ग्रंथ आहे.
हा मूळ हा मूळ
संस्कृतमध्ये आहे पण याला आता मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे.
हे आहे.
आमचे आद्य पुरुष जसे ब्राह्मणांचे आहेत आपले भगवान परशुराम, जसे क्षत्रियांचे आहेत भगवान सहस्रार्जुन, तसेच हे आमचे आहेत साळी समाजाचे भगवान jiveshwar महाराज. तर त्यांचीच आज जयंती आहे. बघू शकताय माझी पूजा झालेली आहे आता. आणि आता मी तुम्हाला हा ग्रंथ तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता इथे सगळ्यात पहिले आमचा जो हँडलूम ज्याला म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, ज्याला मराठीमध्ये हातमाग म्हटलं जातं, तर त्याचा फोटो दिलेला आहे इथे सगळ्यात पहिले. तर हा असतो असा पारंपरिक हातमाग ज्याच्यावरती साडी विणली जाते, शॉल विणले जाते, वेगवेगळ्या प्रकारचे रेशमी वस्त्र जे आहे तर ते विणले जातात. याला चरखा म्हणतात. हे धोटं आहे, हा पण चरखा आहे. त्याच्यानंतर इथे हे पॅडल असतं असं. आणि साडी विणण्यासाठी जे जे सगळ्या गोष्टी लागतात, ही फणी आहे, तर त्या सगळ्या इथे दाखवलेल्या आहे. याला याच्यावरती रेशीम गुंडाळलं जातं. फिरकी आहे ही.
असं वेगवेगळ्या प्रकारचे हे सगळे याच्यावरती दाखवलेलं आहेत की माग कसा असतो. त्याच्यानंतर इथून आता हे पुस्तक सुरू होतं. तर ग्रंथाचे आद्य पुरस्कार विजेते हे जे आहेत सगळेजण, तर ते आहेत, त्यांनी पुढाकार घेऊन हा ग्रंथ पुन्हा प्रकाशित केलेला आहे. तर सगळ्यात पहिले इथे अनुक्रमाणिका आहे, त्याच्या शेजारी लगेच इथे आहे हे भगवान गणेशाची फोटो सोबत रिद्धी सिद्धी माता. कुठल्याही कार्याची सुरुवात करताना आपण सगळ्यात पहिले वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करत असतो. आणि हे साळी समाजाचं ग्रंथ इथून आता सुरू होतोय. तर भगवान jivheshwar कोण होते तर ते यात दिलेलं आहे. श्री jivheshwar साळी महात्म्य पुराण ग्रंथाचे प्राकृत मराठीत अनुवाद करणारे हे संत कवी पंडित भानुदास खडमकर आहेत. हे आहेत ज्यांनी या ग्रंथाचा संस्कृतमधून मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे, म्हणजे ट्रान्सलेट केलेला आहे. त्यानंतर आता इथे सुरू होतोय. तर इथे सगळ्यात पहिले आहे हे भगवान jivheshwar. त्यानंतर इथे आहेत ह्या साळी माता, म्हणजे यांच्या पत्नी आहेत ह्या दोघी. ही आहे अंकिनी देवी आणि ही आहे दशांकिनी देवी. समस्त साळी समाजाचे कुलदैवत, आराध्य वस आद्य वस्त्र निर्माता शिवपुत्र भगवान श्री jivheshwar आणि साळी माता अंकिनी आणि दशांकिनी देवी. तर बघू शकता इथे जिव्हेश्वरांची आम्ही साळी, विनू विश्वप्रेमी जाळी, धरुया आस जननीची विष्णू स्वबळे सर्व काळी, विनू स्वबळे सर्व काळी. तर अशा प्रकारे इथे अंकिनी आणि दशांकिनी मातेचा फोटो भगवान जिव्हेश्वरांसोबत आहे, पत्नीसोबत आहे त्यांच्या.
सावित्री.
सावित्री, पार्वती व लक्ष्मी यांना अत्री ऋषी व पतिव्रता सती अनुसया यांनी महती सांगताना मुनिवर नारद मुनी. तर कोण आहेत भगवान jivheshwar? तर त्यांच्याविषयी नारद मुनी माता सावित्री, माता पार्वती आणि माता लक्ष्मी यांना सांगता आहेत. तर अत्री ऋषींच्या घरी सती अनुसयेचे सत्व आणण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे वैरागी वेश धारण करून भिक्षा मागण्यासाठी आलेले आहेत. तर तेच इथे त्यांनी वर्णन केलेलं आहे. तर बघू शकताय हे आहेत आप अनुसया माता. तर इथे आहे अत्री ऋषींच्या आदेशाने सती अनुसयेने ब्रह्मा, विष्णू, महेश यांना लहान बाळरूपात आणून त्यांचे संगोपन केले. तर बघू शकता हेच आहे आपले दत्तात्रय, ज्यांना आपण दत्त महाराज म्हणतो. तर ते हेच आहे त्रिदेव आपले. त्यांना बाळरूपात आणलं आणि त्यांचं संगोपन इथे अनुसया मातेने केलेलं आहे. सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती यांनी आपले पती मिळावे म्हणून अत्री ऋषींना दंडवत घालून क्षमा याचना केलेली आहे. इथे बघू शकताय तुम्ही.
त्यानंतर इथं अत्रिऋषींच्या प्रसंगात त्रिदेवांचे दत्तात्रय दत्तात्रय बालरूप तुम्ही बघू शकताय. मी आता तुम्हाला मागच्याच फोटोमध्ये दाखवलं की हेच ते त्रिदेव जे दत्त स्वरूपात झालेले आहेत. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांनी स्वतःचे अंश काढून एक प्र अप्रतिम दैदिप्यमान मूर्ती निर्माण केलेली आहे. तिचेच नाव दत्तात्रय असे नामकरण केलेले आहे. तर ते या प्रसंगात तुम्ही बघू शकता इथे. त्यानंतर इथे आहे ब्रह्मा, विष्णू, महेश व आदिमाया यांनी आपल्या तेजातून मानवसृष्टी निर्माण केलेली आहे. इथे आपले जे सगळ्यांचे पूर्वज जे आहेत तर ते बघू शकताय. सगळेजण पहिले वस्त्र घालत नव्हते, तेव्हा वस्त्रांचा आविष्कारच झालेला आहे. मनुष्य वस्त्राविना काळहीन दिसतो. देवलोकात वस्त्र बनवणारा एक मनुष्य निर्माण करण्यासाठी आदिमायेला विनंती करताना देवगण. तर बघू शकता इथे ही आदिमाया आहे आणि तिला वस्त्र बनवण्यासाठी सगळेजण विनंती करत आहेत. आदिमायाच्या आज्ञेने श्रावण शुद्ध त्रयोदशी प्रदोषकाळी प्रभात समयाला भगवान शंकरांच्या जिव्हेपासून भगवान श्री जिव्हेश्वरांचा जन्म झालेला आहे. तर बघू शकता इथे भगवान शंकरांच्या जिभेतनं भगवान जिव्हेश्वरांचा जन्म झालेला आहे. आणि ही आहे इथे माता पार्वती. शंकराच्या जीव शिवशंकरांच्या जिभेतून भगवान श्री जिव्हेश्वरांचा जन्म झाला. त्यानंतर त्यांचे नामकरण म्हणजेच बारसा सोहळा झालेला आहे. तर त्याचंच इथे चित्र तुम्हाला दिसत आहे. मागच्या प्र मागच्या प्रत्येक हत्याराचे रूप देऊन देवलोकातील सर्व देवांच्या मदतीने भगवान जिव्हेश्वरांचे प्रथम वस्त्र निर्मिती केलेली आहे. इथे मी बघू शकताय सगळ्या देवांनी त्यांच्याकडचे असलेले शस्त्र अस्त्र दिलेलं आहे आणि त्याच्यापासून भगवान jiveshwar जे आहेत तर ते वस्त्र निर्मिती करत आहेत इथे. त्यानंतर पुढच्या प्रसंगामध्ये आहे आदिमायेस भगवान श्री जिव्हेश्वरांनी विणलेलं पहिलं पीतांबर जे आहे तर ते आदिमायेला भगवान जिव्हेश्वरांनी जे आहे तर ते समर्पित केलेलं आहे. सोबत भगवान शंकर आणि माता पार्वती पण आहे. भगवान jiveshwar व साळी माता अंकिनी दशांकिनी यांचा विवाहपूर्व श्री जिव्हेश्वरांचा उपनयन विधी करण्यात आलेला आहे, म्हणजेच मुंज करण्यात आलेली आहे त्यांची. इथे बघू शकताय तुम्ही, आमच्यामध्ये आमच्यामध्ये मुंज केली जाते, असं नाही की फक्त ब्राह्मणांमध्येच केली जाते. आम्ही ब्राह्मणांपेक्षाही जास्त श्रेष्ठ आहोत. माघ शुद्ध द्वादशीला भगवान श्री jivheshwar आणि साळी माता अंकिनी व साळी माता दशांकिनी यांचा विवाह सोहळा संपन्न झालेला आहे. तर त्याचंच इथे वर्णन त्यांनी दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. माता अंकिनी आणि माता दशांकिनी, भगवान jivheshwar, इथे आहे नारद मुनी, माता सरस्वती, ब्रह्मा ब्रह्मदेव, त्यानंतर भगवान विष्णू, लक्ष्मी माता, पार्वती माता, भगवान शंकर, सगळेजण इथे त्यांच्या विवाह सोहळ्याला सहभागी झालेले आहेत. इथे ब्रह्मदेवाने भगवान जिव्हेश्वरांना ऋग्वेद आणि सामवेद हे दोन वेद आंदन दिले होते. तर बघू शकता इथे वेद जे आहे तर ते भगवान jivheshwar घेताना तुम्हाला इथे दिसत आहेत. त्याच्यानंतर इथे भगवान jivheshwar अंकिनी पुत्र लो लोमहर्ष, चंद्रकांत, क्षेत्रपाल आणि पार्श्वनाथ हे चार पुत्र जे आहेत तर ते अंकिनी मातेला आहेत. आणि दशांकिनी मातेचे पुत्र जे आहे ते कैलासभुवन, पर्वकाळ, सनातन, अर्चन आणि दयासागर आणि भक्तिमान हे जे आहेत तर ते सहा पुत्र दशांकिनी मातेला आहेत. तुम्ही बघू शकता इथे लोहमार्ग, चंद्रकांत, क्षेत्रपाल, पार्श्वनाथ, कैलासभुवन, पूर्व पर्वकाळ, सनातन, अर्चन, दयासागर आणि भक्तिमान हे असे पूर्ण दहा पुत्र जे आहेत तर त्या दोघींचे मिळून आहेत भगवान जिव्हेश्वरांना. त्याच्यानंतर भगवान jivheshwar व पार्वती माता यांच्यासह भगवान श्री jivheshwar साळी परिवारास विणकाम करताना बघतायत. इथे बघू शकता तुम्ही पूर्ण परिवार जे आहे तर ते विणकामासाठी लागलेलं आहे. प्रत्येकजण काही ना काही काम करत आहे. साळी माता अंकिनी पुत्र लोहो लोमहर्ष, चंद्रकांत, क्षेत्रपाल, पार्श्वनाथ यांना ब्रह्मचारी राहून ऋषी बग बगदालभ्य यांना बगदालभ्य यांना गुरु केलं होतं. त्यापुढेच त्यांनी श्राव श्रावक धर्म स्वीकारला होता, म्हणजेच भिक्षुकी धर्म जो आहे तर तो त्यांनी स्वीकारलेला होता. त्यांनी लग्न नाही केलं, संन्यास घेतलेला होता, श्रावक धर्म स्वीकारला होता त्यांनी. त्यानंतर इकडे कैलासावरील महती ऐकल्यावर अत्री ऋषी तेथे आले असता शिवशंकरांनी परिवारासह त्यांना साष्टांग नमस्कार केला. अत्री ऋषींनी श्री जिव्हेश्वरांकडे पीतांबर मागणी केली. तर बघू शकता इथे अत्री ऋषी जे आहे तर ते इथे कैलासावरती आलेले आहे.
संत दर्शनाचा महिमा. प्रथम कीटक व त्यानंतर पक्षी जन्म, तदनंतर मानवरूपी जन्म कसा हे नारद मुनी सांगता आहे. तिथे सगळ्यात आधी आपला कीटक जन्म असतो, त्याच्यानंतर आपण पक्षीचा जन्म घेतो आणि त्याच्यानंतर आपण मानव जन्म घेत असतो. तर हे या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय. त्याच्यानंतर इथे आहे भगवान जिव्हेश्वरांनी आत्मज्ञान व वेदशास्त्रातून सकल शास्त्राचे ज्ञान दिलेले आहे. त्यानंतर इथे आहे भगवान जिव्हेश्वरांनी सुकर्मा पंडिताने भगवान जिव्हेश्वरांना सुकर्मा पंडिताने मूर्छित केल्यानंतर त्याचा शोध घेत नंदीवर स्वार होऊन शिवशंकर ब्रह्मदेवाकडे पोहोचले होते. तर त्याचाच हा इथं चित्र जे आहे तर ते वर्णन केलेलं आहे. कारण की भगवान jiveshwar जे आहे तर ते भगवान शिवशंकरांचे तिसरे पुत्र मानले जातात. पहिले पुत्र जे आहे तर ते आहेत आपले कुमार कार्तिकेय, त्यानंतर आहे आपले गणपती बाप्पा आणि त्यानंतर आहेत भगवान jiveshwar. कारण की त्यांचा जन्म जो आहे तो तो भगवान श शिवशंकरांच्या जिभेतनं झालेला आहे, त्याच्यामुळे भगवान जिव्हेश्वरांचे हे तिसरे पुत्र मानले जातात त्यांना. कपटी सुकर्मा पंडिताने मनोबल राजास श्री जिव्हेश्वरांबद्दल खोटे नाटे सांगून तक्रार करून कैलासावर स्वारी आण करण्यास सांगितलं होतं, म्हणजे तिथे भांडण लावलं होतं त्यांनी. तर त्याचंच इथं जे वर्णन आहे तर ते केलेलं आहे. भगवान श्री jiveshwar यांनी रणा रणांगणात तुंबळ युद्ध करून कंठाचा वध वेद देत दैत्य रिठासुरास वध केला होता. तर त्याचा हा प्रसंग आहे इथे. रिठासुराचा वध करताना इथे भगवान जिव्हेश्वरांना तुम्ही बघू शकताय. त्यानंतर इथे आहे विष्णू भक्त बागलांचा राजा चित्तवृत्ती याच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी भगवान विष्णूंनी कुच्छलाचे रूप घेऊन त्यांची भक्ती ज जाणली होती. तर इथे बघू शकताय त्याचाच इथे तुम्हाला. त्यानंतर आहे इथे श्री भगवान जिव्हेश्वरांचे नातू कैलास भुवन यांचा पुत्र निरोधक हा वैकुंठामध्ये भग भगवान विष्णू मंदिराच्या भक भक्तांना कपाळी टिळा लावत असे, म्हणून त्यांना टिकले साळी असे म्हणायचे.
क्रांतिपूर्ण नगर येथील सुशीत राजा शुद्ध ज्ञान सांगितले म्हणून पर्वकाळ यास शुद्ध साळी असे आडनाव पडले. तर आमच्यात असणाऱ्या आडनावांविषयीचं इथे माहिती जी आहे तर ती इथे ह्या दोन तीन पेजवरती तुम्हाला दिसते आहे. कैलास भुवनाने आपला पुत्र देण्यास नकार दे देऊन इंद्राच्या आज्ञेची अवहेलना केली म्हणून त्यास आहेर साळी असे म्हणतात. जे आमच्या जातींमध्ये ज्या उपजाती आहेत तर त्यांच्याविषयी इथे ह्या दोन तीन पानांवरती माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर काशी क्षेत्र वाराणसी येथील गोघोटी क्षेत्री शिवशंकराच्या आज्ञेनं भगवान जिव्हेश्वरांनी काळभैरव स्वरूपात आगमन करून तेथे वास्तव्य केले. तर हे बघू शकता इथे काळभैरव स्वरूपातलं भगवान जिव्हेश्वरांचं हे रूप आहे. आणि त्यानंतर आता इथून सुरू होते आहे ती म्हणजे पोथी, अध्याय पहिला. असे इथे सोळा अध्याय आहेत, सॉरी तेवीस अध्याय आहेत. मी सोळापर्यंत वाचले त्याच्यामुळे माझ्या तोंडातनं सोळा निघालं, सॉरी तेवीस अध्याय आहेत इथे. आणि त्यानंतर इथे त्यांचा पाळणा आहे लास्ट शेवटी बघू शकता इथे मातांकिनी दशांकिनी यांची आरती आहे, भगवान जिव्हेश्वरांची आरती आहे, स्वकुळदान आहे, इथे ग्रंथ सारांश आहे, गीत आहे, इथे पसायदान आहे. हे जिव्हेश्वरांचं पसायदान आहे, ज्ञानेश्वरांचं नाही. जिव्हेश्वरांनी सुद्धा पसायदान लिहिलेलं होतं तर ते इथे आहे. हे बघा इथे जिव्हेश्वरांचा पाळणा आहे. तर असं हे सगळं ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. असं छान इथे वर्णन जे आहे तर ते केलेलं आहे. तर आता तुम्हाला निश्चितच कळलं असेल की साळी म्हणजे कोण, साळी समाज म्हणजे काय, आणि साळी हा कुठलाही असा धर्म नाही तर हा ब्राह्मणांपेक्षाही श्रेष्ठ असा धर्म आहे, वर्ण आहे. ब्राह्मणांमध्येच आमची गिनती होते, कारण की आमचं स्वतःचं कुळ आहे, आमचं स्वतःची अशी उत्पत्ती जी आहे तर ती भगवान शिवशंकरांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वकुळ साळी आहोत.